खालील व्यंजन गटातील तालव्याचा गट ओळखा. तालव्य व्यंजन वर्ग जे आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. बघा, ट ठ ड ढ न हा जो वर्ग आहे, ट ठ ड ढ न हा मूर्धन्य आहे. यांचा उच्चार करताना आपल्या जिभेचा स्पर्श मूर्धेला लागतो. ठीक आहे. ट ठ ड ढ म्हटलं तर वर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपली जीभ लागते, ठीक आहे, तो भाग म्हणजे मूर्धा असतो. त थ द ध न, ध दिलेला नाही पण ध पण असतो त्याच्यामध्ये. त थ द ध न हे जे आहेत हे दंत्य आहेत. यांचा उच्चार करताना आपल्या जिभेचा स्पर्श समोरच्या वरच्या दाताच्या मागच्या बाजूला होतो. च छ ज झ आणि य हे मात्र काय आहेत तर तालव्य आहेत. हे काय आहे? तालव्य. च छ ज झ म्हणताना जिभेचा वरच्या टाळूला आपला जो स्पर्श होतो तो भाग म्हणजे तालू आहे, कठोर तालू आहे. या व्यंजनांचा उच्चार करताना आपल्या जिभेचा स्पर्श कठोर तालूला होतो आणि उच्चार होतो, म्हणून यांना आपण तालव्य म्हणतो. प फ ब भ म हे येतात ओष्ठ्यमध्ये. प फ ब भ म म्हणताना आपल्या दोन्ही ओठांचा एकमेकाशी स्पर्श होतो आणि मग उच्चार बाहेर येतो आणि म्हणून त्यांना आपण ओष्ठ्य म्हणतो. लक्षात आलंय का? आणि म्हणून मग हा तिसरं जे आहे च छ ज झ आणि य हे काय आहेत तर हे तालव्य गटातील व्यंजन आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा आणखी की या तालव्य वर्गातील ही जी व्यंजन आहेत च छ ज झ आणि य, त्यापैकी ही जी पहिली चार व्यंजन आहेत च छ ज झ ही दंत तालव्य म्हणूनही आपल्याला उच्चारता येतात. ठीक आहे. हे चार एकमेव असे वर्ण आहेत की जे तालव्य आणि दंत तालव्य अशा दोन्ही प्रकारे यांचे उच्चार होतात. Okay, yes.